तुझ्यासाठी, तुझ्यासाठी सोडला, तुझ्यासाठी सोडिले, सोडिला मुरली वाज कुंजवन, मुरली वाजवी कुंजवना, तुझ्यासाठी वनात, अरे का आले वनात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ एका ट्रेंडिंग व्हिडिओवरती झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपल्या CapCut प्रोवरती होणार आहे आणि व्हिडिओ तुम्ही बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तर आपले जे काही आता सुपर VPN application याला ओपन करून इथून याला सुपर VPNला कनेक्ट करून घ्यायचे. ठीक आहे, आणि इथं वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे VPN तुम्ही कनेक्ट करायचे आणि त्यानंतर जे काही आपलं CapCut Pro आहे याला ओपन करायचे. याला अशा प्रकारे ओपन केल्यानंतर आता इथून अशा पद्धतीने CapCut Proला क्लोज करून टाकायचे रिसेंटमधून. ठीक आहे, पुन्हा अजून अशा प्रकारे ओपन करायचे, पुन्हा क्लोज करायचे. अशा प्रकारे तुम्हाला 2 ते 3 वेळा अशा प्रकारे चालू बंद म्हणजे क्लोज करायचे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला तो नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, आणि जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर हे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता. ठीक आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यानंतर आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि फोटोजमध्ये यायचे. इथून तुम्ही वरून तुमचा फोटोचा फोल्डर सिलेक्ट करायचे. ठीक आहे, आता इथून आधी तुमचा कोणताही एकच फोटो घ्यायचे. ठीक आहे, जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे. इथून अशा प्रकारे फोटोला ॲड करून घ्यायचे. वरती या चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे, म्हणजे जे चौकोन बॉक्स आहे तर त्याच्यावरती क्लिक करायचे. रेशोमध्ये यायची, 9.16 रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे. फोटोवरती क्लिक करून जर फोटो छोटा असेल तर फोटोला अशा प्रकारे झूम वगैरे करून घ्यायचे. नंतर फोटोची जी काही लेअर आहे तर हिला अशा प्रकारे 30-35 सेकंदापर्यंत आधी वाढून घ्यायची. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे. तुम्ही आपल्या इथून वरून जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे हा वाला. नंतर इथं तुम्हाला एक 36 सेकंदाचा एक अशा पद्धतीने आयडिओ आणि बीटचा व्हिडिओ भेटून जाईल ब्लॅक स्क्रीनचा, इथून ॲड करून घ्यायचा आहे.
या चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट दिसतील त्या ठिकाणातून तुम्ही इथं थांबायचे, ठीक आहे. जसं की इथं आता आपला बीट 1 नाव आहे तर इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे बीट 2वरती थांबायचे, पुढे यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी बीट असतील आपले त्यानुसार तुम्ही तुमचा हा फोटो स्प्लिट करून घ्यायचे पटापट, ठीक आहे. इथून तर मी पटापट आता हा फोटो इथून स्प्लिट करून घेतो, फक्त फोटो स्प्लिट करायचे, ठीक आहे, वरचा मेन. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढ्या काही सर्व बीट होते तर यानुसार मी आता फोटो स्प्लिट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपलं जे काही खालचं हे ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि या फोटोचा जो काही उरलेला पुढचा भाग असेल तर इथून याला स्प्लिट करून डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. आता या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली या ऑप्शन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि एक्स्ट्रा आयडिओवरती क्लिक करून जे काही ब्लॅक स्क्रीनवरचे आपलं आयडिओ असेल तर इथून याला खाली घेऊन घ्यायचे. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलोडवरती क्लिक करायचे, या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि डिलीट करून टाकायचे तो इथून, ठीक आहे. याला आता त्यानंतर काय करायचं, आता जेवढे आपण इथं फोटो स्प्लिट केलेले तर हे सर्व फोटो आपल्याला चेंज करायचे, वेगवेगळे फोटो लावायचे, ठीक आहे. त्यासाठी काय करायचं, आता पहिला फोटो जसं येतो तर तो सोडून द्यायचा. आता दुसरा फोटोवरती क्लिक करून इथं रिप्लेसच्या ऑप्शनमध्ये यायचे इथं पुढं, ठीक आहे. आणि इथून तुम्ही तुमचा फोटो रिप्लेस करून घ्यायचे. जे पण तुम्हाला फोटो लावायचे असतील तर तुम्ही ते इथून हे फोटो रिप्लेस करून घ्यायचे पटापट, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो रिप्लेस करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत आता जेवढे आपले सर्व फोटो होते तर इथून मी यांना रिप्लेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे, इथून आपल्या जीप फाईलचा फोटो सिलेक्ट करायचे आहे आणि ते जे काही आपले PNG इथं बघू शकता बासुरीच्या हाताची, तर इथून ही PNG HDवरती क्लिक करून ॲड करून घ्यायची. या चुकीच्या फुलवरती क्लिक करायची. PNGला तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही घेऊन घ्यायचे वरती कोपऱ्याला दोन बोट ठेवून अशा प्रकारे छोटं वगैरे तुम्ही तुमच्या फोटोच्या हिशोबाने करून घ्यायचे, ठीक आहे. इथून मी आता बघू शकता अशा प्रकारे मी PNGला इथं लावलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही PNG इथं लावून घ्यायची. नंतर काय करायचे, या PNGला पूर्णपणे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पूर्णपणे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. आणि मित्रांनो फोटो असा घ्या की वरती थोडी जागा मोकळी पाहिजे, म्हणजेच आपल्या चेहऱ्यावरती हे PNG यायला नको म्हणून वरती थोडी जागा मोकळी पाहिजे अशावाले फोटो घ्या, ठीक आहे. वरती जसं की आभा वगैरे अशा प्रकारे खाली जागा असेल तर इथं आपली PNG बराबर बसेल, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटो घ्या. त्यानंतर आता काय करायचं, पुन्हा सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्स लावण्यासाठी पुन्हा अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे आणि इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून जो काही आपला सुपर लार्ज स्पोर्ट नावाचा बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे.
याची रेस अशा प्रकारे पहिला फोटो एवढी कमी करून घ्यायची, ॲडजस्टमध्ये यायचे, याची स्पीडची रेस पूर्णपणे कमी करून घ्यायची, ठीक आहे, पूर्णपणे कमी करून घ्यायची आणि ओके करायची, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही आपला 2 नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, नंतर स्ट्रोक नावाच्या ऑप्शनमध्ये यायची, ठीक आहे. अशा पद्धतीने स्ट्रोक नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता लाईट डिसॉल्व नावाचा बघू शकता हा वाला एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, ठीक आहे, ठीक आहे. आता इथून तर पुढचे आपले जे काही आपले टोटल 5पर्यंत फोटो असतील, म्हणजे पहिला फोटो सोडून मित्रांनो बघू शकता हा फोटो सोडून जे काही पुढचे 4 फोटो असतील त्यांना हा लेअर अशा पद्धतीने वाढून घ्यायची, ठीक आहे. इथंपर्यंत बघू शकता 1 1 2 3 4, तर हे पुढचे 4 फोटोंना हा जो काही बॉडी इफेक्ट आहे इथून लावून घ्यायची, ठीक आहे. पहिला फोटो सोडून जे काही पुढचे 4 फोटो असतील त्यांना हा बॉडी इफेक्ट लावायचे. त्यानंतर काय करायचे, आता हे 4 फोटो सोडून पुढे यायचे, ठीक आहे. आता आपला जो काही 6 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. आता याच्या पुढचे जे काही आपले टोटल 13पर्यंत फोटो असतील मित्रांनो, म्हणजे 6 7 8 9 10 11 12 13, तर हे फोटो सोडून द्यायचे. आता डायरेक्ट 14 नंबरच्या फोटोवरती यायचे. आता 14 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने यायचे. नंतर इथं तुम्हाला बटरफ्लाईज नावाच्या ऑप्शनमध्ये इथं यायचे, ठीक आहे, पुढे यायचे आणि बटरफ्लाईज नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची जी काही लेअर आहे तर हे 2 फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. जसे की आपला 14 नंबरचा आणि 15 नंबरचा. त्यानंतर काय करायचं, 16 नंबरचा जो का 16 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. पुन्हा काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने यायचे आणि काय करायचे, इथं तुम्हाला एक व्लॉग नावाचा बघू शकता, व्लॉग नावाचा अशा पद्धतीने हे ऑप्शन आहे तर याच्यामध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला डोईस बघू शकता, हा बघू शकता, हा 1 नंबरवरती जो काही पाखरांचा व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे डोईस नावाचा, नंतर टिक करायचे आणि जी काही लेअर आहे तर हे दोन फोटोनुसार राहू द्यायचे, 16 नंबरचा आणि 17 नंबरचा, ठीक आहे. त्यानंतर आता याच्या पुढचा 18 नंबरचा फोटोवरती यायचे आणि काय करायचे, आता आधी बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला एक क्लोन नावामध्ये यायचे अशा प्रकारे. क्लोन नावामध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला एक फ्रेगमेंट क्लोन म्हणून अशा प्रकारे बघू शकता हा बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून घ्यायचे, ओके करायचे. आता या फोटोचा पुढचे जे काही आपले टोटल आपले म्हणजेच 3 फोटो असतील मित्रांनो, म्हणजेच हा 1 2 3, तरी तिघं फोटोंना हा जो काही बॉडी इफेक्ट इथून लावायचा आहे. आता सिम्पल याची लेअर अशा पद्धतीने कमी करायची, नंतर एक लेअर कॉपी करायची, एका लेअरला पुढच्या फोटोवरती घ्यायचे आणि याची लेअर थोडीशी वाढून घ्यायची अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि पुन्हा कॉपी करायची आणि याची लेअर पुढे यायची अशा पद्धतीने आणि याची लेअर अशा पद्धतीने या फोटोनुसार वाढून घ्यायची. अशा पद्धतीने 18 19 20 तर हे 3 फोटोंना हा जो काही बॉडी इफेक्ट इथून लावून घ्यायचे. त्यानंतर आता जो काही 21 नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने यायचे आणि इथून काय करायचे, स्ट्रोक नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून जो काही आपला लाईट डिसॉल्व नावाचा जो काही हा बॉडी इफेक्ट आहे इथून घेऊन घ्यायचे पुन्हा आणि याची लेअर पण शेवटीपर्यंत ओढून घ्यायची. शेवटचे जे काही फोटो आहे तर हे शेवटच्या फोटोनुसार ओढून घ्यायचे आणि पुन्हा याच फोटोचा सुरुवातीला यायचे, म्हणजेच आपला जो काही 21 नंबरचा फोटो आहे तर याच्या सुरुवातीला यायचे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला लेन्स नावाचं ऑप्शन शोधायचे, तर याच्यामध्ये यायचे आणि इथून तुम्हाला एक प्रोमधला तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे 3D surround म्हणून, ठीक आहे. अशा पद्धतीने बघू शकता. तर तुम्ही हा प्रोवाला व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे. जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर तुमच्या कॅपकटमध्ये हे 3D जो काही हा प्रोवाला इफेक्ट आहे तर तो दिसणार नाही, म्हणून तुम्हाला CapCut Pro घ्यावा लागेल. जर तुम्हाला CapCut Pro पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर तिथे वरती तुम्हाला पिन करून दिलेले, तिथून तुम्ही इझिली फ्रीमध्ये घेऊ शकता, ठीक आहे. तर इथून हा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायची, याची लेअर अशा प्रकारे शेवटीपर्यंत वाढवून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, त्यासाठी आता पूर्णपणे सुरुवातीला यायचे. पहिला फोटो जसं राहू द्यायचे तर तो सोडून द्यायचे. आता जो काही 2 नंबरचा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे. आता 2 ते पुढचे जे काही आपले 4 फोटो आहे बघू शकता, तर हे 4 फोटोंना तुम्ही काय करायचे, इनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक रॉक व्हर्टिकल नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो शोधायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पुढे यायचे आणि जो काही हा रॉक व्हर्टिकल नावाचा ॲनिमेशन आहे तर हा ॲनिमेशन पुढचे जे काही 4 फोटो आहे तर हे 4 फोटोंना हा ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. इथून अशा पद्धतीने, ठीक आहे. तर अशा प्रकारे जो काही आपला रॉक व्हर्टिकल नावाचा ॲनिमेशन आहे तर तो जे ॲनिमेशन इथून पटापट लावून घ्यायचे पुढचे 4 फोटोंना, ठीक आहे. तर बघू शकता हे पुढचे 4 फोटोंना मी हा ॲनिमेशन लावून घेतलेलं आहे रॉक व्हर्टिकल नावाचं, ठीक आहे. त्यानंतर आता पुढच्या फोटोवरती यायचे. आता 6 नंबरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे. आता याच्या पुढचे 6 ते 13 नंबरचे जे काही फोटो आहे आपले, म्हणजे 6 ते 13वा नंबरपर्यंत जो काही फोटो आहे बघू शकतो, 6 7 8 9 10 11 12 13, तर हा 13 नंबरचा फोटो आहे. तर इथंपर्यंत जेवढे आपले फोटो असतील 6 नंबरचा फोटोपासून तर 13 नंबरचा फोटोपर्यंत, तर यांना काय करायचे, इनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला प्रोमध्ये बघू शकता फ्लॅश इन नावाचं ॲनिमेशन आहे, तर या ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे 13 नंबरचा फोटोपर्यंत, ठीक आहे. फ्लॅश इन नावाचं, ठीक आहे. पटापट अशा प्रकारे पटापट यांना ॲनिमेशन लावून घ्या. तर आता हा आपला 13 नंबरचा लास्टचा फोटो आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हा ॲनिमेशन लावून घ्या. त्यानंतर आता याच्या पुढचा जो काही 14 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. आता कॉम्बोमध्ये यायचे, आता पुन्हा अशा प्रकारे पुढे यायचे आणि तुम्हाला पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. पेंडुलम 1 नावाचा, तर बघू शकता हा पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन याला लावून घ्यायचे 14 नंबरच्या फोटोला. नंतर 15 नंबरच्या फोटोला इथून पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. त्यानंतर आता याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, 16 नंबरच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. 16 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्ही इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि पुन्हा अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथून तुम्ही एक प्रो नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर बघू शकता स्पेस क्रॉस नावाचा अशा पद्धतीने हा प्रोमध्ये ॲनिमेशन आहे, तर ॲनिमेशन लावून घ्यायची आणि याचे जे काही खालचे रेषे तरीला आता अशा प्रकारे फुल वाढवून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे फुल वाढवून घ्यायचे.
स्पेस क्रॉस म्हणून अशा प्रकारे प्रोमध्ये इनच्या ऑप्शनमध्ये हा ॲनिमेशन आहे, ठीक आहे. आता त्यानंतर याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. याच्या पुढच्या फोटोवरती आल्यानंतर पुन्हा काय करायचे, इनमध्ये राहायचे आणि इथं तुम्ही प्रोमध्ये बघू शकता झूम फ्लिप नावाचं ॲनिमेशन इथून लावून घ्यायची, याची रेस पण फुल वाढून घ्यायची, नंतर ओके करायचे, ठीक आहे. आता त्याच्या पुढचे जे काही आपले फोटो आहे तर हे जे काही आपले टोटल आपले 3 फोटो आहे मित्रांनो, 18, 19 आणि 20. तर यांना काय करायचे, इथून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट म्हणून जो काही ॲनिमेशन आहे बघू शकता, तर ह्याच ॲनिमेशन तुम्ही हे तिघं फोटोंना लावून घ्यायचे, 18, 19, 20. तर हे तिघं फोटोंना ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर याच्या पुढचे जे काही जेवढे आपले फोटो असतील आता राहिलेले, तर यांना काय करायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही फ्लॅश इन नावाचे ॲनिमेशन पटापट हे सर्व राहिलेले फोटोंना पुढचे फोटोंना लावून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट ॲनिमेशन लावून घ्यायचे पुढचे राहिलेले फोटोंना, ठीक आहे. ओके, आता अशा प्रकारे यांना ॲनिमेशन लावून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे मागे यायचे आणि इथं जो काही आपला डोस नावाचा बघू शकता पक्ष्यांचा आपण व्हिडिओ इफेक्ट इथून लावलेला आहे, तर या व्हिडिओ इफेक्टवरती यायचे, नंतर ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओज करून घ्यायचे, ठीक आहे. जेणेकरून जो काही आपला हा पक्ष्यांचा व्हिडिओ बघू शकता अशा प्रकारे पूर्णपणे बराबर लागून जाईल. त्यानंतर आता बघू शकता आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनून रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचे. नंतर वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून खालची रेस फुल वाढवून घ्यायची, वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.